आज सकाळी चंद्रपूर शहरातील बालाजी वॉर्ड परिसरात अस्वल आढळून आल्यानं नागरिकांची चांगलीच धावपळ झाली. शहरातल्या अगदी मध्यभागात अस्वल शिरल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली. मध्यवस्तीत शिरलेल्या अस्वलीला पाहण्यासाठी हजारो लोकांनी परिसरात गर्दी केली होती. ही अस्वल शहराच्या आतल्या भागात इथवर कशी आली याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. मात्र बालाजी वार्डापासून काही अंतरावर इरई नदी वाहते. उन्हाळ्याच्या दिवसात तिथे वन्य प्राणी पाणी पिण्याकरता येत असतात. कदाचित अस्वल पाण्याच्या शोधात शहराकडे आली असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अस्वलीला बेशुद्ध करण्यासाठी वन विभाग आणि स्वयंसेवी संस्थांनी प्रयत्न सुरू केले. वन विभागाच्या बेशुद्धीकरण तज्ज्ञांनी घटनास्थळ गाठून हजारो नागरिकांच्या गोंधळात अचूक निशाणा साधत अस्वलीला बेशुद्ध केलं. दरम्यान घनदाट वस्तीत झालेल्या या प्रकारानं गर्दीला नियंत्रित करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेडकर यांनी स्वतः उपस्थित राहून जमावाला नियंत्रित ठेवलं. अस्वल बेशुद्ध झाल्यावर तिला स्ट्रेचरवरून वाहनात टाकताना प्रचंड गोंधळ आणि धक्काबुक्की झाली. यात बचाव पथकातील सदस्यांना अस्वल वाहून नेणं अवघड झालं आणि वाहनात ठेवण्याआधीच अस्वल अचानक खाली कोसळली. अर्धवट शुद्धीत असलेली ही अस्वल आक्रमक होऊ नये यासाठी बचाव दलानं सर्व शक्तीनिशी अस्वलीला नियंत्रित केलं. अखेर पुन्हा एकदा अस्वल काबूत करून तिला वाहनात टाकून वन्यजीव शुश्रूषा केंद्राकडे रवाना केलं.
चंद्रपूर शहरातील बालाजी वार्ड या परिसरामध्ये जंगलातून एक अस्वल ही इथे आल्याने कदाचित तिच्या मागे कुत्रे लागले असावे, त्यामुळे ती भीतीने जंगलाच्या दिशेने न नदीच्या काठाने गावात घुसली. त्या अस्वलीला आम्ही सर्व पोलीस विभाग, एन जी ओ, इकोप्रो आणि नागरिकांच्या मदतीने तिला आम्ही ट्रँक्युलाइज करण्यात यशस्वी झालो. तिला रेस्क्यू करून आम्ही आता टी टी सीमध्ये घेऊन जाणार आणि पुढील उपचारार्थ नंतर मग जंगलात मोकळे सोडणार. धन्यवाद. कुठली मॅच्युअर्ड आहे ती जंगलातूनच आलेली आहे, परंतु तिच्या मागे कुत्रे लागले होते. काल पण ताडाळी भागात आलेली होती, तर आज जी आहे कदाचित कुत्रे लागल्यामुळे ती या दिशेने आली.
परिसरामध्ये अस्वल आलेली आहे आणि या ठिकाणी प्रचंड आणि या शहराचा एकदम मध्यवर्ती भाग असल्यामुळे या ठिकाणी अस्वलीचं ऑपरेशन राबवणं अत्यंत कठीण होतं. या ठिकाणी वन विभागाची क्यू आर टी टीम आणि इकोप्रोचं वन्यजीव संरक्षक दल या लोकांनी इथं आल्यानंतरही क्राऊड काही बाजूला होत नव्हता आणि अशा अवस्थेमध्ये जर डार्ट मारल्यानंतर ती पब्लिककडे गेली तर एकदा अशीच अवस्था झाली आणि पब्लिककडे धावल्याची अफवा उडली आणि त्यानंतर नाल्यात आणि इकडे तिकडे हे सर्व लोक पडलेले होते. अशा स्थितीमध्ये सर्वांनी इथं टीम वर्क केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचं इथं आर एफ ओ थिपे साहेब आहेत, त्यांनी आपल्या टीमसोबत येऊन या ठिकाणचं पूर्ण स्थिती नियंत्रणात आणलेली आहे. त्यानंतर एस डी पी ओ साहेब इथं आले आणि त्यांची दंगा नियंत्रण पथक यांनी सुद्धा संपूर्ण जमाव नियंत्रण केल्यामुळेच हे ऑपरेशन यशस्वी होऊ शकलं. एकंदरीत आजपर्यंत झालेले ऑपरेशन एक तर जंगलात किंवा जंगलालगतच्या गावात होत होते, परंतु हे चंद्रपूर सारख्या शहरात मध्यभागी झाल्याने अत्यंत जिकरीचं हे ऑपरेशन होतं.